रवींद्रजी गायकवाड सर, महायुतीचे उमेदवार मान्य श्री अजितदादा पिंगळे आणि आदरणीय मंच याचा उल्लेख करतो. समोर जमलेले सर्व मतदार, आपण या अगोदर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या इलेक्शनला मतदान मागायला ज्या ज्या वेळेस तडवळ्यामध्ये कुणीतरी आला असेल तर त्या त्यावेळेस आमदार होणारा माणूस, खासदार होणारा माणूस हा त्याच्या घरामध्ये कुणीतरी राजकारण करणारा होतं, त्याच्या घरामध्ये कुणाचा तरी कारखानदारी होती, तो गडगंज श्रीमंत असणारा असायचा. अशा माणसासाठी मतं मागितली. परंतु आज तडवळ्यात पहिल्यांदाच एका गरीब कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या पोराला मतदान मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्यांच्या घरात कुणीही श्रीमंत नाही, गडगंज नाही, पूर्वी कुणी राजकारणात नाही, अशा माणसाला मत मागण्यासाठी आम्ही आपल्या तडवळ्या गावात आलेलो आहोत. आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आपल्याकडे शासनानं केलेली अनेक कामं आहेत. लाडकी बहीण योजना असेल, एक रुपयात विमा असेल, तीन गॅस सिलेंडर असतील, अशा प्रकारे शासनाने केलेले अनेक कामं आहेत. आता वेळ कमी असल्यामुळे मी थोडक्यात थोडक्यात देतो. म्हणजे आम्ही मतं मागताना शासनानं काय कामं केली, सर्वसामान्य माणसाला काय फायदा झाला हे सांगून मतं मागणारी टीम एकीकडे आहे आणि दुसरीकडे एक वर्ग असा आहे की ज्यांना स्वतःची कामं सांगायची नाही, फक्त खोटं नाटक काहीतरी सांगून मतं मागायची आहे. मी लोकसभेला भाषण केलंय, त्याची पुनरावृत्ती करणार नाही, परंतु अजितदादा आमच्या तडवळ्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की रायगडाच्या दिवाबत्तीचा खर्च या तडवळा गावानं केलेला आहे. शूरवीरांचं गाव आहे. या मातीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, मुक्काम केला, इथल्या गावाला संबोधित केलेला आहे. सामाजिक प्रतिष्ठा असणार, रायगडाला दिवाबत्ती करणार हे गाव तडवळा आहे आणि या गावामध्ये राम मंदिर आहे. या तिन्ही पैकी एक जरी काम केलं तर या गावाचं देशामध्ये नाव होणार आहे. राम मंदिराला तुम्ही तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला, देशात नाव होणार आहे. राम मंदिर राहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक केलं तरी देशात नाव होणार आहे. आणि या दोन्हीपैकी एक जरी काम केलं तरी रेल्वे मंत्र्याला काही करून इथं रेल्वे थांबवावी लागणार आहे. परंतु परंतु खासदाराला खासदाराला इथं रेल्वे रोको केल्यानंतर रेल्वेच्या पुढे असा हात करून उभा राहतो, परंतु रेल्वे मंत्र्याला एक पत्र देत नाही तर रेल्वे थांबवा म्हणून. ही नौटंकी बाजी झालेली आहे. आता पत्र देताना एक ढोकीचं द्यायचं, एक तडवळ्याचं द्यायचं, फक्त नौटंकीबाज लोक खिळवून ठेवायची. आणि सांगताना काम काय सांगते, मला फोन आला टामी घेऊन गेलो, मला फोन आला बाईला जागा दिली, मला फोन आला लग्न मोडणाऱ्याचं केलं. दादा आता फक्त आपण त्यांचा एकच किस्सा ऐकायचा राहिलाय की एका गावामध्ये लहान बाळाचं नाव ठेवायचं होतं, एका गावात लहान बाळाचं नाव ठेवायचं होतं, तिथं पाळणा म्हणायला बाई नव्हती. मला फोन आला, दहा मिनिटात साडी घालून पाळणा म्हणायला गेलो. तेवढाच ऐकायचं राहिलंय त्याचा आता. आणि तसं जर केलं आणि एखादा स्वाभिमानक जर कार्यकर्ता म्हणला दादा साडी घालून कुठं पाळणं म्हणत असतेत का, तर त्याला म्हणायला बसलाय की अरे आपण कामं कुठं करतोय, त्याच्या घरात शंभर मत आहेत, काय होतंय दहा मिनिटं साडी घातली म्हणून, काय किस्से सांगतेत. आता काल परवा एक भाषण ठरलंय, पन्नास कोटीला लात मारून आले. दादा लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी बघितलं, चिंचा फोडणाऱ्या बाईचे दीड हजार घेतले का नाही यांनी? रोजानं जाणाऱ्या माणसाचे दोन हजार घेतले का नाही यांनी? मग जी माणसं चिंचा फोडणाऱ्या बाईचे दीड हजार घेतात, रोजानं जाणाऱ्या माणसाचे दोन हजार घेतात, ही माणसं पन्नास कोटी सोडतील का हो? आमदार पुढे गेला तर खासदार मागून गेला असता, मला बी पैशाची गरज आहे की म्हणून. अरे काय किस्से सांगता तुम्ही, कामावर बोला. तुम्ही इथल्या रेल्वे स्टेशनसाठी काय केलं सांगा, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी काय केलं सांगा, तुम्ही राम मंदिरासाठी काय केलं ते सांगा. तुम्ही अहो हे तर लय लांबचं आहे, आमदार इथला, खासदार इथला, आमच्या तडवळ्याला स्टँड नाही, बस स्टँड नसावा. आमच्या तडवळ्याच्या दुधगावच्या कोंबरवाडी गोपाळवाडीच्या बायका तिथं उघड्यावरती प्रवासासाठी बसतात आणि तिथं बाजूलाच उघड्यावरती मुतारी आहे. काय तुम्ही विकास करणार? अरे या गावाला किमान बस स्टँड तरी द्या, रेल्वे थांबायची त्यावेळेस थांबल. माझी विनंती एवढीच आहे, माझी विनंती एवढीच आहे की आपण आता कामाला मतदान केलं पाहिजे. सहा महिन्यात कुठलाही मुद्दा बोललेला नाही, फक्त भाषण चांगलं करायचं आणि मतं घ्यायची. मला जर माहित असतं लोकसभेला भाषण चांगलं करणाऱ्याला निवडून देणार आहे, मी सुद्धा फॉर्म भरला असता, कारण कॉलेजकडे माझ्याकडे शंभर सर्टिफिकेट आहे चांगलं भाषण करतोय म्हणून. पण आता भाषणाला मतदान करू नका, कामाला मतदान करा. गोरगरिबाचं लेकरू आहे, शेतकऱ्याचं पोरग आहे, सामान्य कुटुंबातलं पोरग आहे आणि शेतकऱ्याची सामान्य कुटुंबातल्या लोकांची काय अडचण असते हे त्यांना नव्यानं सांगण्याची गरज पडणार नाही. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो आणि आपण सगळ्यांनी अजितदादांना येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
गावाला असं काय मी पळून जाणारा माणूस नाही, एकदा निवडून आलो की पाच वर्ष राहणार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.